हा पुण्यामधला वाडा आहे, रंगारी भाऊसाहेब रंगारी यांनी बांधलेला. हा पूर्ण वाडा एक रहस्यमय बांधलेला आहे, क्रांतिकारीसाठी बनवलेला, म्हणजे जेणेकरून त्यावेळेला इंग्रजांच्या काळात येणं जाणं सगळं बंदी असल्यामुळे वाड्या हा वाडा फक्त क्रांती क्रांतिकारीसाठी होता. आता हे दाखवत आहेत, ते ना फॉरेनर आले, त्यांना दाखवत आहेत की हा दरवाजा बाहेरून कसा उघडला जातो असं. तर त्यांना ते त्यांना विचारलं की हा दरवाजा बाहेरून उघडला जातो तर कसा उघडला जातो, तर ते शोधत आहेत. त्यांना असं वाटलं ते गोल्डन कलरची बटणं आहेत म्हणून ते फिरून बघत आहेत की आतमध्ये जाण्याचा मार्ग, तर त्यांना माहितीच नाही आहे. ज्यांना माहीत आहे तेच आतमध्ये जाऊ शकतात. त्या काळात म्हणजे खूप लोकं एका घरामध्ये जमा होऊ शकत नाही वगैरे असं होतं. त्यामुळे भाऊसाहेब रंगारी यांनी हे एक बाहेरून एक बटन बनवलेलं. हे बघा, एक खालून एक बटन आहे, ते वरती प्रेस केलं की बाहेरून हा दरवाजा खोलला जातो, म्हणजे आतून कोणी खोलायची गरज नाही आहे. आता ते दाखवतील, हे वट वरती बटन प्रेस केलं की तो दरवाजा बाहेरून आतमध्ये उघडला जाईल असं होतं. हा पूर्ण वाडा एक रहस्यमय आहे. प्रत्येक गोष्टी अशी विचार करून बनवलेली आहे की जेणेकरून जर बाहेरून कोण आतमध्ये आलं तर दिसू शकतं वगैरे. पूर्ण रहस्यमय आहे. बघा, आता खोललं ना, आतमध्ये कोणी नव्हतं, पण हे दरवाजा खुलला त्यांनी असं. आता हा बाहेरून तो तीन मजली दिसतो, म्हणजे पहिला हा तळमजला, दुसरा मळा आणि तिसरा मळा. पण आतमधून ह्याची एक वेगळंच एक बनलेलं स्ट्रक्चर आहे. मी तुम्हाला आतून पण दाखवते, तुम्ही आतून बघा. हे त्यांचं नाव इथे लिहिलेलं आहे, Bhau Saheb Rangari Bhavan म्हणून. पुण्यालाच आहे, पुणे मेन पुणेमध्येच आहे. आणि ते समोर दिसतं तिथून तुम्ही आरपार बघू शकता. आणि इथे सर्व भाऊसाहेब रंगारींची पूर्ण माहिती दिलेली आहे की म्हणजे कसं कोणत्या साली बांधलेला आणि कसं बांधलेलं आहे, सगळं सगळं ते एक एक कौलापासून सगळं दाखवलेलं आहे की काय काय बांधलेलं आहे, कसं काय केलेलं आहे, सगळं एकदम परफेक्ट. आणि आपल्याला जोपर्यंत कोण सांगत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की हा काय प्रकार आणि कशा प्रकारे बांधलेला आहे ते सगळं. हे इथे त्यांची पूर्ण माहिती दिलेली आहे. मग तिथे एक जवळपास गाईड होता, त्यांना मी आम्ही विचारलं की थोडी माहिती द्या त्या या भवनची, भाऊसाहेब रंगारी भवनची. तर त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली आणि आता मी ती त्यांच्या तोंडातून तुम्हाला ऐकवते. तुम्ही कधी पुण्याला गेलात तर नक्की तिथे जा, भाऊसाहेब रंगारी यांच्या वा यांचा वाडा बघायला. खूप छान आहे. एका साईडला कोपऱ्यामध्ये आहे, पण जसं तुम्ही तिथे कोणाला विचारलात ना भाऊसाहेब रंगारी यांचा वाडा दाखवा, तो कोणी पण दाखवेल. तिथे फेमस आहे आणि छान त्यांना आतमध्ये आपल्याला एंट्री करायला पण देतात, व्यवस्थित समजवतात, व्यवस्थित सगळं सांगतात. असं काही नाही की फोटो काढू नका वगैरे वगैरे, सगळं अगदी व्यवस्थित, पण छान, एकदम छान केलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित तिथे लिहिलेली आहे की कोणत्या साली काय झालं वगैरे. आणि त्यांनी अजून ते जपून ठेवले, त्यांचे शस्त्र वगैरे पण आहेत, ते पण त्यांनी जपून ठेवले आहेत. त्या काळात शस्त्र ते मंदिराच्या वरती त्यांनी एक हे खाचा बनवलेला, त्याच्यामध्ये ठेवलेले, ते पण त्यांना कोरोनामध्ये ते छ श शस्त्र भेटले. ते आतापर्यंत कोणाला माहितीच नव्हतं की तिथे शस्त्र ठेवलेले आहेत ते. आणि कोरोनामध्ये ज्यावेळेस झाडलोट करत होते त्यावेळेस तिकडचा दरवाजा, त्याच्या आतमध्ये ते शस्त्र भेटले, ते पण त्यांनी ते जप हे करून ठेवले, संग्रह करून ठेवले.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवन.
आता हे जे आहे ते गाईड आहे, ते तुम्हाला व्यवस्थित समजवतील, तुम्ही ऐका.
भाऊसाहेबांचं संपूर्ण भाऊ लक्ष्मण गाव आहे. त्यांचा जन्म अठराशे एकोण साली एका प्रतिष्ठित घराण्यात झाला होता. त्यांच्या घराच्या शालू रंगवण्याचा व्यवसाय होता. एखादे कुंभार असतील किंवा सुतार असतील, आपण म्हणतो गणेश कुंभार, गणेश सुतार, त्याच प्रकारे यांचा शालू रंगवण्याचा व्यवसाय होता. तोच ते व्यवसाय पारंपरिक त्यांचा करायचा, त्यामुळे त्यांना भाऊ रंगारी या नावाने लोक ओळखू लागले. या वाड्याची निर्मिती अठराशे त्र्याऐंशी साली करण्यात आली होती. अठराशे सत्तावन्नचा मंगल पांडेंचा जो उठाव होता, त्याच्यानंतर भारतामध्ये संचारबंदी आणि जमावबंदी असे दोन कायदे चालू केले गेले होते. तुम्ही पाहिलं असेल की कोरोनाच्या काळामध्ये जमावबंदी आणि संचारबंदी असे दोन कायदे आत्ताही होते, तो आपण अनुभवलाही. पण त्यामुळे जे आपले क्रांतिकारी असतील त्यांना एकत्र येण्यासाठी अशी विशिष्ट अशी जागा होती ज्या ठिकाणी ते एकत्र येऊन मिटिंग्स करतील आणि पुढील कारवाई करतील. त्यासाठी या वाड्याची अठराशे त्र्याऐंशी साली विकत घेऊन पहिल्यांदा रिन्यू करण्यात आलं. त्यावेळेस त्याला लॅच लॉक पद्धतीने लॉक आणि अनलॉक करण्यात आलं आणि सेंटर लॉकिंग पद्धतीने लॉक आणि अनलॉक करण्यात आलं. सेंटर लॉकिंग मीन्स आपण पाहिलं असेल की एखाद्या कारमध्ये आपण बसल्याच्या नंतर ड्रायव्हरने एक बटन दाबल्याच्या नंतर ना चार दार कसे बंद होतात, त्याच प्रकारचं लॉकिंग सिस्टम या वाड्याला होतं. त्याचबरोबर या वाड्याला लॅच लॉक पद्धतीने लॉक अनलॉक करण्यात आलं. त्याचं मागचं कारण असं होतं की क्रांतिकारी ज्यावेळेस या वाड्यामध्ये येतील त्यांना कोणाला आवाज द्यायची आवश्यकता नाही बसली पाहिजे आणि किल्लीशिवाय ते दरवाजा उघडतील. त्याची साक्षी आजही आपल्याला इथं पाहायला मिळेल. आपण पाहू शकतो की दरवाजा जो आहे तो आपण आतल्या बाजूने बंद करतोय. क्रांतिकारी जे असायचे त्याला बाहेरच्या बाजूने उघडायचे. त्याच्या मागचं कारण असं होतं की चार लोकांपेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यासाठी परमिशन नसायची. पण क्रांतिकारी जर एकत्र येण्यानंतर ते चार पेक्षा अधिक असतील, म्हणजे दहा असतील, पंधरा असतील, मग ते दहा लोक पंधरा लोक आत येण्यानंतर ते टप्प्याटप्प्याने देतील. म्हणजे पाच मिनिटापूर्वी एक जण आलं, दहा मिनिटानंतर एक, तर ते प्रत्येक वेळेस कोणाला तरी आवाज देतील तर मिटिंगला डिस्टर्ब होईल. त्यामुळे कोणालाही आवाज नाही देता किल्लीशिवाय दार उघडण्यासाठी तर लॅच लॉक करण्यात आलं होतं. त्याची साक्ष तुम्ही पाहू शकता की दरवाजा आपण आतल्या बाजूने बंद केलाय, पण क्रांतिकारी ज्याला बाहेरच्या बाजूने उघडायचे त्यासाठी असे गुप्त असं बटन दिलं गेलेलं आहे, ते बाहेरच्या बाजूने उघडलं जातं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असं गुप्त बटन आहे, ते दाबल्याच्या नंतर दरवाजा आतल्या बाजूने उघडला जातो.
हो.
त्याचबरोबर आत आल्याच्या नंतर ना तुम्ही आत या.
सेंट्रल लॉकिंग मेकॅनिझमचे इथे अवशेष आहेत. या ठिकाणापासून समोर जी तुम्हाला मेटलची पट्टी दिसत आहे, सॉरी हे तुम्हाला छिद्र दिसत आहे, या ठिकाणापर्यंत पूर्वी तारा असायच्या.
हं. हां. हं.
त्या तारा या बाजूला साखळ्यांना जोडलेल्या असायच्या या ठिकाणी इथे, आणि ती साखळी ओढण्यासाठी पलीकडच्या मीटिंग रूम मधनं रशी यायची.
हं. हां. हं. हां.
त्यासाठी त्या चौकटीला तुम्ही बघू शकता होल आहे.
हं.
पलीकडच्या मीटिंग रूम मधनं ती रशी यायची.
हं.
इकडनं एकदा रशी जर ओढली तर भवनाची चारी दारं एकाच वेळेस बंद व्हायची.
ओके. अच्छा.
त्याचबरोबर मागे एक पाचवा रस्ता आहे, दरवाजा आहे, त्यातनं क्रांतिकारी फरार व्हायचे त्यावेळेस.
हां. हं.
तसे त्या दाराला गुप्त जागा आहेत, तशा याही ठिकाणी आपल्याला गुप्त जागा पाहायला मिळतील.
हां.
त्याचा उपयोग शस्त्र लपवण्यासाठी केला जायचा.
हं.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या अशा गुप्त जागा आहेत ज्या ठिकाणी शस्त्र लपवल्याचे आपल्या प्रोटेक्शनसाठी त्याचा उपयोग व्हायचा.
हं. हां, हां.
आज आपण पुण्यासारख्या सिटीमध्ये राहतो, मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतो, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये राहतो, त्याच्यामुळे त्याची बाउंड्री सांगणं खूप अवघड आहे.
हं. हं. हं.
पण पुणे हे त्यावेळेस छोटंसं गाव होतं.
हां.
यावेळेस पुण्याची जी बाउंड्री होती ती म्हणजे आपल्या शनिवारवाड्याच्या बाजूला तुम्ही जी नदी पाहिली असेल त्या ठिकाणापर्यंत पुण्याची बाउंड्री होती.
हं. हां.
त्यावेळेस पुण्याची जी लोकसंख्या होती जवळपास साडेआठ हजारच्या घरातच होती.
हं. हं.
हा जो आपण काचेमध्ये गुप्त मार्ग पाहत आहोत, ज्याच्यावर आपण आता उभे आहोत, हा मार्ग पूर्वी नदीपर्यंत जायचा, ज्या ठिकाणावरून शस्त्र या वाड्यात आणली जायची.
हं. हं. ओके. हां. अच्छा.
पलीकडे मीटिंग रूम आहे.
हं. साक्षी.
मी पुढे
हं, हं.
या ठिकाणी सर्व क्रांतिकारांच्या मीटिंग चालायच्या.
हं.
आपण आपल्या घरामध्ये जर बसलो असेल तर बाहेर कोणी व्यक्ती आला असेल तर बेल वाजल्यानंतर आपल्याला समजतं की बाहेर काका, मामा, भाऊ कोण आले, कारण की आपण आज आपल्याकडे आपले सीसीटीव्ही वगैरे सगळे आहे, त्यामुळे बाहेर कोण व्यक्ती उभा आहे आपल्याला सहजपणे समजू शकतो.
हं. हं. हं.
पण पूर्वी सीसीटीव्ही वगैरे काही नसायचे, त्यासाठी या खिडकीचा उपयोग करण्यात आला होता.
हं.
या जागी जर बसून पाहिलं तर बाहेर कोण व्यक्ती उभा आहे ते आपल्याला या जागी बसूनच कळतं. ते पाहण्यासाठी ही खिडकी करण्यात आली होती. आणि रशी जी असायची तुम्हाला सांगितली ती दोरी ती या रूम पर्यंत असायची.
हं.
ती एकदा जर ओढली तर भवनाची चारी दार एकाच वेळेस बंद व्हायची.
हं. हं. ओके.
त्याचबरोबर आपल्या मागे आपण जो रथ पाहत आहोत,
हं.
या रथाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे दरवर्षी स्त्रींची जी मिरवणूक असते पहिल्या आणि शेवटच्या दिवशीची, याच रथामध्ये काढण्यात येते.
हं. हां. ओके.
हा रथ अठराशे ब्याण्णव पासूनचा रथ आहे.
हो.
याचं वजन जवळपास दोन टन आहे आणि पुढची जी दोन चाक आहेत ते तीनशे साठ डिग्री फिरतात.
हां. हो.
पलीकडे इथे देवघर आहे.
हं.
हे या वाड्याचं देवघर आहे. त्याच्या वरची जी जागा आहे ती त्यावेळेस पूर्ण रिकामी ठेवण्यात आली होती.
हं.
तुम्ही पाहू शकता
हां.
ही जागा पूर्ण पोकळ ठेवण्यात आली होती, कारण की ब्रिटिश जे आहेत त्यांच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी ब्रिटिश पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही देवघरापर्यंत कधी जायचं नाही.
हं. हं.
त्याच्या मागचं कारण म्हणजे असं होतं की त्यांना भारतीयांना दुखवायचं नव्हतं, त्यांना भारतीयांवरती अनेक वर्ष राज्य करायचं होतं.
हां. बरोबर. हां.
जी गोष्ट मुघलांना कधी कळली नाही ती ब्रिटिशांना लगेच कळली.
हां.
मुघल एखादा गड किल्ला राज्य जर जिंकले तर त्या गडावरती त्या किल्ल्यावरती त्या राज्यातले मंदिरं तोडून टाकायचे, पण ब्रिटिश जे आहेत ते देवघरापर्यंत कधीच जायचे नाही, कारण की त्यांना भारतीयांना दुखवायचं नव्हतं आणि भारतीयांवरती अनेक वर्ष राज्य करायचे होते.
हां. हां. हं.
हीच गोष्ट भाऊसाहेबांच्या लक्षात आली आणि त्यांनी जसा पुरेपूर या वाड्याचा उपयोग सशस्त्र क्रांतीसाठी करण्यात आला तसाच या देवघरचा उपयोग त्यासाठी करण्यात आला.
हां.
त्यांना कळलं की ब्रिटिश जे आहेत ते देवघरापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा सेफ जागा कोणतीच नव्हती की ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण शस्त्र लपवू शकतो.
हं. हं. हं.
त्याचबरोबर या भिंतीचा उपयोग त्याचप्रमाणे करण्यात आला की दोन भिंतींमध्ये त्यांनी अंतर निर्माण केलं आणि त्यामध्येही आपले शस्त्र लपवण्याचं त्यांनी
हं. अच्छा.
जागा निर्माण केली. या जागी आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये काही शस्त्र सापडली, तेही शस्त्राचं म्युझियम आपण वरती केलेलं आहे, ते आपण पाहूया.
हो. अच्छा. हां. चालेल. ह्या दरवाजाचं काय रहस्य?
नाही, याचं काय नाही,
ओके. अच्छा, हे कशासाठी?
यामध्ये दिवे लावले जायचे पूर्वी आणि हे हँगिंग क्लॉथ म्हणजे कपडे वगैरे लटकवण्यासाठी पूर्वी असे मीटिंग रूम असल्यामुळे तुम्हाला एवढे पाहायला मिळतील, कारण की प्रत्येक जण त्यावेळेस धोतर फेटा वगैरे लावायचे, तर मीटिंगला आले तर ते तसे फेटे वगैरे या ठिकाणी असे अडकून ठेवायचे.
दिवे लावण्यासाठी. हां. हां. लटकवलं. हां. हां, हां, हां. हां. बरं. हां. हे पूर्वीपासून होतं की आत्ताच? हे खड्डा?
हो, हे आत्ता आपण काच लावले. हे या जागी शस्त्र जे असायचे ते म्हणजे ब्रिटिशांना लुटलेले शस्त्र या जागी सापडलेत आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये.
हां. अच्छा. ओके.
या ठिकाणी जे शस्त्र आपल्याला सापडले ते आपण इथं प्रदर्शित केलेले, याचं म्युझियम आपण इथं बनवलेलं आहे.
हं. अच्छा.
तुम्ही जर पाहिलं तर या पहिल्या रॅकमध्ये जे तुम्हाला पाहायला मिळतील, तुम्हाला माहित असेल की पुण्यामध्ये कोरोना टाईम सारखाच एक पूर्वी रोग होता, त्याचं नाव होतं प्लेग.
हां. हां.
ज्यावेळेस प्लेग पुण्यामध्ये भारतामध्ये होता त्यावेळेस पुण्यामध्ये कमिशनरच्या पोस्टला I think रँड नावाचे ब्रिटिश अधिकारी होते.
हं. हां.
त्यांची हत्या जी आहे ती चाफेकर बंधूंनी आपल्या विद्यापीठच्या चौकात करण्यात आली.
हं. हां.
त्यावेळेस अशा प्रकारच्या शस्त्रांद्वारेच त्यांची हत्या करण्यात आली होती.
ओके.
त्यांना जे शस्त्र पुरवण्यात आले ते भाऊसाहेब रंगारी वाड्यातनंच पुरवण्यात आले आणि पूर्ण प्लॅनिंग जी आहे ती या वाड्यातनंच करण्यात आली.
हां. हं.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता, मंगल पांडेंनी जो उठाव उठवला गेला होता, या वरच्या तीन वेपन जे आहेत तर ह्या त्यावेळेस अशा वापरल्या जायच्या वेपन्स.
हं. हं. हां. हां. ओह! अच्छा.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर आपल्या क्रांतिकारांच्या वेप शस्त्र आहेत, वेपन्स आहेत.
हं.
यामध्ये तुम्ही तलवार पाहू शकता, इथे गुप्ती आहे.
हं.
या गुप्तीचं हे जर कव्हर लावलं तर असं वाटायचं की आपल्या हातामध्ये लाकूड घेऊन आपण चाललोय, छडी घेऊन आपण चालत आहोत.
अच्छा.
हे भारतातलं एकमेव म्युझियम आहे ज्या ठिकाणी तुम्हाला इयर वाईज शस्त्र पाहायला मिळतील.
हां.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्या रँक वन, रँक टू मोठे अधिकारी जे असतील त्यांच्या वेपन्स आहेत.
हं. हां.
याची जी पूर्ण मूठ आहे, ही पूर्ण जे वर्क आहे पूर्ण चांदीचं वर्क केलेलं आहे याच्यावरती.
हं. अच्छा.
त्याचबरोबर याच्यावरती जे सेकंडला तुम्ही पाहता त्याच्यावरती जे लिपिंग आहे हे ओरिजिनल गोल्ड लिपिंग आहे पूर्ण.
हां. हं.
या वेपनचा जो पूर्ण वरचा पाईप आहे हा पूर्ण चांदीचा पाईप आहे.
ओके.
त्याचबरोबर आपल्या मागे जे आपण पेटी पाहणार आहोत, ही जी पेटी आहे ही पेटी जी आहे ती ईस्ट इंडिया कंपनीची पेटी आहे.
हो.
या पेटीच्या आतमध्ये
हं.
या पेटीच्या आतमध्ये आपल्याला जिवंत जिवंत या अशा कारतुसा सापडलेल्या आहेत आणि गन पावडर सापडलेले आहे.
हं. अच्छा. हो.
या पूर्ण ज्या वेपन्स आणि गन तुम्हाला इथं पाहायला मिळतात या पूर्ण ज्या गन्स आहेत या गन पावडरच्या गन आहेत.
हं.
तुम्ही पाहिलं असेल मंगल पांडे मूवीमध्ये वगैरे की पुढच्या बाजूने गन पावडर टाकून छडी टाकून पूर्ण त्या छडीने दाबल्याच्या नंतर मग शूट केले जायचे.
हां.
या सगळ्या त्या प्रकारच्या वेपन्स आहेत ज्या ब्रिटिशांकडनं लुटलेल्या आहेत त्यांच्या विरुद्धच वापरण्यात यायच्या.
अच्छा.
पलीकडे एक मीटिंग रूम आहे.
हे पूर्वीपासून ओपनच होतं ना?
नाही, हे आता आपण केलेलं आहे काचामध्ये.
अच्छा अच्छा.
ही जी आपण रूम पाहतोय या रूम मध्ये अठराशे ब्याण्णवच्या सुरुवातीला एक मीटिंग झाली होती. त्यावेळेचे जे पुढारी होते हे त्यांना सर्वांना एकत्र करण्यात आलं होतं आणि गणेशोत्सव जो आहे तो सार्वजनिक करण्याचा ठर प्रस्ताव या मीटिंगमध्ये मांडण्यात आला.
हं. हं.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर त्यावेळेचे सर्व पुढारी आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर अण्णासाहेब पटवर्धनांचा फोटो आहे.
हं.
त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे हे लोकमान्य टिळकांचे गुरु अण्णासाहेब पटवर्धन यांनी ग्वाल्हेरला गेले होते.
हं.
त्या जागी त्यांनी एका राजवाड्यात जाऊन गणेशोत्सव पाहिला. महाराष्ट्रामध्ये जो गणेशोत्सव घराघरामध्ये होता तो त्यांनी तिकडे जाऊन पाहिलं की एका वाड्यामध्ये एकच गणेश मूर्ती बसून एकत्रित सर्व करत आहेत. तीच संकल्पना या ठिकाणी येऊन मांडली आणि सर्वात प्रथम भाऊसाहेब रंगारी, गणपतराव घोटावडेकर, हरिकृष्णजी खाजगीवाले या तिघांनी एकत्र येऊन या वाड्यामध्ये अठराशे ब्याण्णव साली गणेशोत्सवाची स्थापना करायचा निर्णय घेतला आणि गणेशोत्सव हा पहिला त्या वर्षी स्थापित केला. या सर्व क्रांतिकारांना आणि या पुढाऱ्यांनी त्यावेळेस सांगितलं की तुम्ही हा गणेशोत्सव तुमच्या तुमच्या भागामध्ये साजरा करा पुढच्या वर्षी. मग अठराशे ब्याण्णव ला एक सार्वजनिक गणेश मंडळ निर्माण झालं, त्याच्या पुढच्या वर्षी आठ मंडळे निर्माण झाली आणि चौऱ्याण्णव साली ज्यावेळेस टिळकांनी सहभाग घेतला त्यावेळेस एकशे आठ म्हणजे शंभरहून अधिक मंडळे निर्माण झाली. आणि त्याच वेळेस पुण्यातली पहिली हिंदू आणि मुस्लिम दंगल झाली ती म्हणजे दारोला पूल येथे. दारोला पूल येथे दंगल झाल्यामुळे त्या दंगलीच्या पंधरा मिनिटातच त्या ठिकाणी साडेतीन हजार मुस्लिम बांधव हे एकत्र आले. याचा अर्थ असा आहे की ती दंगल झाली नाही, ती दंगल घडवली. कारण की आज आपल्याकडे मोबाईल आहेत, रस्ते व्यवस्थित आहेत. आजही आपण जर फोन लावायचा प्रयत्न जर केला तर साडेतीन हजार लोक गोळा पंधरा मिनिटात करू शकत नाही. साडेआठ हजार लोकसंख्याची वस्ती असलेल्या पुणे शहरामध्ये, पुणे गावामध्ये साडेतीन हजार लोक एकत्र येत आहेत. याचा अर्थ असा आहे की ती दंगल झाली नाही तर ती दंगल घडवली गेली आहे. ती दंगल शांत करण्यासाठी भाऊसाहेब रंगारी या वाड्यातनं गुप्त मार्गे त्या ठिकाणी गेले. ती दंगल शांत करून पुन्हा या वाड्यामध्ये आले. त्या दंगलीचे खोटे आरोप देऊन भाऊसाहेबांना पकडण्यात आले की दंगल त्यांनी घडवली आहे. पण ब्रिटिशांकडे त्यांच्या विरुद्ध एकही पुरावा नव्हता की ही दंगल भाऊसाहेबांनी घडवली, त्याच्यामुळे तिथनं त्यांची मुक्तता म्हणजे सुटका झाली. पण ब्रिटिशांनी एक अट घातली की गणेशोत्सव मिरवणूक जी आहे ही आपण काढू शकत नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे असं होतं की जीवितहानी होण्याची शक्यता वगैरे आहे आणि ब्रिटिशांना भारतीय नागरिक एकत्र येत आहेत हे त्यांच्या डोळ्यात खुपत होतं, म्हणून त्यांनी काही करून ते एकत्र कसे नाही येणार हा प्रयत्न करत होते. ब्रिटिशांनी एक अट घातली की ही दंगल, ही जी मिरवणूक आहे आपण काढू शकत नाही. मग भाऊसाहेबांनी सांगितलं की आमचा सार्वजनिक सण तर आहेच आहे, पण हा आमचा धार्मिक सण पण आहे. त्यामुळे त्या ब्रिटिशांनी तिथे माघार घेतली आणि भाऊसाहेबांना सांगितलं की तुम्ही विसर्जन मिरवणूक काढू शकता, परंतु त्याची जबाबदारी कोणाला तरी घ्यावी लागेल. भाऊसाहेब म्हणाले ही जी संकल्पना ही पूर्ण स्वतः आमची स्वतःची असल्यामुळे याची पूर्ण जबाबदारी मी स्वतः घेतो. मग भाऊसाहेबांनी जबाबदारी घेतल्यामुळे ब्रिटिशांनी त्यांना होकार दिला आणि मिरवणूक काढायची परमिशन दिली. मग चौऱ्याण्णव ब्याण्णव आणि त्र्याण्णव साली दोन वर्ष जे मंडळ पहिल्या क्रमांकाला होतं त्या रथावरती ते स्वतः उभे राहिले आणि त्यांनी असं सांगितलं की रथ जो आहे तो बाजूला घ्या आणि गणेश मंडळाला सांगितलं की तुम्ही पुढे या. मग पहिल्या क्रमांकाचा मी जर बाजूला येतोय तर गणेश मंडळांचा म्हणजे विचार आला की पहिल्या नंबरचा जर बाहेर बाजूला सरकून गणेश मंडळांना आव्हान केलं की तुम्ही पुढे जा, तर पहिलं जाणार कोण याच्यावरती चर्चा रंगली. ती चर्चा एका विशिष्ट ठिकाणी थांबली. त्यामध्ये असं निघालं की पुण्याचे जे ग्रामदैवत आहे ते कसबा गणपती आहे. त्या मंडळाला पहिला मान दिला पुढे जाण्याचा, त्यामुळे त्याला मानाचा पहिला गणपती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पुण्याची जी ग्रामदेवी आहे ती तांबडी जोगेश्वरी आहे, त्या मंडळाला दुसरा मान देण्यात आला पुढे जाण्याचा. त्यावेळेस पुण्यामध्ये एकच बाजारपेठ होती, ती म्हणजे होती तुळशीबाग. या तुळशीबागच्या मंडळाला तिसरा मान देण्यात आला. सॉरी सॉरी त्यावेळेस हे सर्व क्रांतिकारांची जी तालीम होती ती म्हणजे होती गुरुजी तालीम, त्या मंडळाला तिसरा मान देण्यात आला. आणि पुण्यामध्ये त्यावेळेस एकच बाजारपेठ होती ती म्हणजे तुळशीबाग. त्या तुळशीबागेच्या मंडळाला चौथा मान देण्यात आला. आणि वेंचुरकरवाड्यामध्ये बसवलेला गणपती जो आहे तो टिळकांनी बसवलेला, जो म्हणजे केसरीवाडा, त्या मंडळाला पाचवा मान देण्यात आला. कारण की टिळक त्यावेळेसचे मोठे पॉलिटिशियन होते. हे मानाचे पाच गणपती पुढे गेले. त्याच्यानंतर शंभरहून अधिक मंडळे पुढे गेली आणि सर्वात शेवटी भाऊसाहेबांचा रथ आणि गणेश मंडळ हे विसर्जन मिरवणूकमध्ये सहभाग घेऊन विसर्जन मिरवणूक पुण्याची संपवली.
भाऊसाहेब रंगारी हे मृत्यूला कधीच घाबरले नाही. मृत्यूच्या आधीच ते काशीला गेले. काशीला जाऊन आल्याच्या नंतर काशीला जाऊन त्यांनी मृत्यूनंतरच्या पूर्ण विधी केल्या. मृत्यूच्या आधीच इकडनं आल्याच्या नंतर पुण्यामध्ये एक रुपयाचा स्टॅम्प पेपर घेतला आणि त्याच्यावरती असं लिहिलं की ही जी माझी पूर्ण संपत्ती आहे ही मी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या नावाखाली दान करतो. आणि बायकोला सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझे जेही बँक बॅलन्स असेल त्याच्यातले काहीच पण एक रुपयाही त्याच्या मागचा त्यांनी व्यक्त करू नको.
हं.
ही पूर्ण निधी जो असेल जमवलेला तो त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या नावाखाली दान केला. त्याच्यावरून आपल्याला असं समजतं की भाऊसाहेब रंगारी हे मृत्यूला कधीच घाबरले नाही. त्यामुळे ही जी संपत्ती आहे, ही जी प्रॉपर्टी आहे, भाऊसाहेब गेल्याच्या नंतर ना ही संपत्ती व या ट्रस्टची जी पूर्ण जिम्मेदारी ही त्यांचे मानसपुत्र जे आहे त्या ठिकाणी मी पाहिलं तर काशीनाथ ठाकूर जाधव यांच्याकडे आली. ते गेल्याच्या नंतर ना या ट्रस्टची धुरा जी आहे ते आपले परशुरामजी निकम यांच्याकडे आली. हे त्यांचे परशुरामजी निकम म्हणजे भाऊसाहेबांचे मानसपुत्र आहेत, त्यांचे जावई. आणि ते त्र्याण्णव साली गेल्याच्या नंतर ना आत्ताचे जे अध्यक्ष आहेत संजीवजी जावळे यांच्याकडे आले. या मिटिंगला त्यावेळेस तुम्ही पाहू शकता की दगडूशेठ हलवाई त्यावेळेस इथं उपस्थित होते.
हं. हं.
त्यावेळेस जो गणेशोत्सव साजरा केला, इको फ्रेंडली गणपतीची निर्मिती करण्यात आली, ती म्हणजे आपली जी मूर्ती आहे ती अठराशे ब्याण्णव सालीच बनवण्यात आली होती. ती म्हणजे लाकडाच्या भुश्यापासून, पेपर पल्पपासून. त्यावेळेपासून जो आपण आजपर्यंत तो गणेशोत्सव आहे तो इको फ्रेंडलीच करत आहोत. आजपर्यंत आपण कधीच गुलाल उधळलेला नाहीये, आजपर्यंत आपण कधीच साऊंड लावलेलं नाहीये आणि आजपर्यंत आपण कधीच वर्गणी मागितलेली नाहीये. या वाड्यामध्ये आपल्याला एकही बदल पाहायला नाही मिळणार. फक्त या टाईल्स आपण चेंज केलेल्या आहेत. या टाईल्स ही त्यावेळेस जशा चुना रेती या प्रकारे जोडण्यात आल्या होत्या, म्हणजे लावण्यात आल्या होत्या मिश्रणाद्वारे, त्याच प्रकारचे मिश्रण करून आजही त्याच तशाच प्रकारचे टाईल लावलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी बाजूला तुम्ही पाहता हा भाऊसाहेबांचा डेस्क आहे, ज्याच्यावरती त्यांनी पूर्ण रंगकाम वगैरे केलं जायचं. नाही तर भाऊसाहेब रंगारी यांचेही चित्र, छायाचित्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
तर भाऊसाहेब रंगारी यांचेही चित्र, छायाचित्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.